स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी इथं जुना चंदूर रोड, दुर्गामाता मंदिर परिसरात गट नंबर 407-13 ही जमीन मूळ मालकानं अंतिम रेखांकन करून विकसित केली होती. या लेआउटमधील ओपन स्पेस हा मूळ मालकाच्या अनुमतीनं ज्ञानगंगा एज्युकेशन सोसायटी यांनी DP प्लॅनप्रमाणे अभिप्रेत शालेय क्रीडांगण वापरासाठी विकसित करून सन 2016 साली शाळेच्या मुलांचं क्रीडांगण यासाठी वापरात आणली. मात्र या ओपन स्पेसबाबत काही स्वार्थी लोकांच्या तक्रारीवरून महापालिकेनं हा ओपन स्पेस 7 दिवसात ताब्यात न दिल्यास ताबा घेण्याची नोटीस ज्ञानगंगा एज्युकेशन सोसायटीला दिली होती. सोसायटीनं दिवाणी न्यायालयात धाव घेऊन या नोटिशीला आव्हान दिलं. मात्र महापालिकेनं कोर्टाच्या आदेशाची वाट न पाहता घाई गडबडीनं पोलिसी खाक्या दाखवून 10 सप्टेंबर 2025 रोजी लवाजमा घेऊन हा ओपन स्पेस दांडगावा करून ताब्यात घेऊन त्याला पत्रे आणि सील ठोकण्यात आलं होतं. ही बेकायदेशीरपणे ताबा घेण्याची नगरपालिकेची कृती कोर्टासमोर मांडून त्याला ज्ञानगंगा एज्युकेशन सोसायटीनं जोरदार आक्षेप घेतला. याबाबत तातडीनं सुनावणी होऊन कोर्टानं इचलकरंजी महानगरपालिकेनं ताबा घेण्याची केलेली कारवाई बेकायदेशीर आणि कायदा हातात घेणारी असल्याची ठरवून खुल्या भूखंडाचा ताबा पूर्ववत सत्वर ज्ञानगंगा एज्युकेशन सोसायटीला आणि मूळ मालकाला सत्वर देण्याचे आदेश 13 ऑक्टोबर 2025 रोजी दिले. या आदेशामुळे महापालिकेच्या बेकायदेशीर आणि बेजबाबदार कारवाईमुळे अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. तसंच मंजूर रेखांकनातील खुल्या भूखंडावर महापालिकेची मालकी नसते आणि त्याचा ताबा महापालिकेला घेण्याचा अधिकार नसल्याचं अधोरेखित झालंय. महापालिकेच्या बेकायदेशीर कारवाईमुळे ज्ञानगंगा एज्युकेशन सोसायटीच्या शिक्षक, शिक्षिका, इतर कर्मचारी, विद्यार्थी यांना कारवाईवेळी दिलेल्या हीन वागणुकीबाबत आणि केलेल्या जिझिया कारवाईबाबत संस्थेनं महानगरपालिका तथा संबंधित अधिकारी यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करणार असल्याचं सांगितलं. शालेय क्रीडांगणाचा भूखंड परत मिळाल्यानं शालेय विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. त्यांनी फटाके वाजवून आनंद व्यक्त केला. या प्रकरणामुळं महापालिका लोकांच्या मिळकतीबाबत तसंच बांधकामाबाबत करत असलेल्या कारवाईबाबत मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
यापूर्वी महापालिकेनं ताब्यात घेतलेल्या खाजगी लोकांच्या भूखंडाबाबत देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या प्रकरणी ज्ञानगंगा एज्युकेशन सोसायटीतर्फे ॲडव्होकेट SN Mudgal यांनी काम पाहिलं आणि advocate MK Mutha, advocate VS Ghodke Deshpande, advocate SV Bankar, advocate PS Utture, advocate PN Jangam, advocate VR Patil यांनी सहकार्य केलं. तर यावेळी प्राध्यापक गंगाधर माळी सर आणि शाळेतले शिक्षक शिक्षिका भावूक झाले होते आणि सर्वांनीच आनंदोत्सव साजरा केला आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक गंगाधर श्रीमंत माळी, ज्ञानगंगा एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू विजन विद्या मंदिर व श्री बसवेश्वर कन्नड माध्यम विद्या मंदिरचा संस्थापक अध्यक्ष. 27 तारखेला जी नोटीस दिली आणि व 7 दिवसात कारवाई करण्यासाठी महानगरपालिकेने ऍक्शन घेतलं. कोर्टामध्ये मॅटर असताना सुद्धा 10 तारखेला, 16 तारखेला हेअरिंग असताना 10 तारखेला येऊन घाई गडबडीत पोलीस फाटा घेऊन व अतिक्रमण आहे म्हणून पाडण्यासाठी 50-60 लोकांचा जमाव घेऊन पोलिसी खाक्या दाखवून ज्ञानगंगा एज्युकेशन सोसायटीच्या विद्यार्थ्यांना बाहेर काढून जे नगरपालिकेने अन्यायी कारवाई केली होती त्याची दाद माननीय कोर्ट यांच्यामध्ये आम्ही मागणी केल्यानंतर कोर्टानं अतिशय तातडीनं न्यायनिवाडा करून आम्हाला 13/10/2025 रोजी ज्ञानगंगा एज्युकेशन सोसायटीच्या संदर्भात न्यायनिवाडा करून आम्हाला अतिशय चांगल्या आनंदाची बातमी दिली. आमच्या जो पोझिशन नगरपालिकेने घेतला होता तो खोटा कागदपत्रांच्या आधारे करून घेतला होता हे सिद्ध केल्यानंतर 15 दिवसामध्ये ही जागा जे बंदिस्त केलेले आहे ते थांबवून पोझिशन पूर्ववत शाळेला करावं अशा पद्धतीने त्यांनी आदेश दिला. त्यामुळे आनंदाचं वातावरण आहे, विद्यार्थी खुश झालेले आहेत. त्यांची जी दैनंदिन गरजा होत्या, खेळण्यासाठी ग्राउंड पाहिजे होतं, दैनंदिन त्यांच्या बाथरूमसाठी जी अवहेलना होत होती ती कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न न्यायालयाने आम्हाला दिलेला. त्यामुळे पालक विद्यार्थी खूप खुश आहेत. जे काही अपस्वार्थी लोक आहेत त्यांना एक मोठा दणका माननीय कोर्टानं दिल्याबद्दल आम्ही त्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो.